नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. इतर यूट्यूब चॅनेलसाठी सूचना. आपल्या भुतांच्या जगात या चॅनेलवर प्रकाशित होणाऱ्या सत्य अनुभवांचे कॉपीराईट चॅनेलकडे असून कोणत्याही हिंदी अथवा मराठी चॅनलने विना परवानगी येथील satya anubhav त्यांच्या चॅनेलवर प्रकाशित करू नये. आपल्या आजच्या अनुभवाचे नाव आहे राखणदार. आज आपण जो satya anubhav ऐकणार आहोत तो अनुभव आपल्याला मोहन गिरी यांनी पाठवलेला असून सदरील अनुभवाचे लेखन रूद्रदमन यांनी केलेले आहे. नमस्कार, माझं नाव मोहन. मी आज तुम्हाला जो अनुभव सांगत आहे तो प्रत्यक्ष माझ्यासोबत घडला आहे. सदरील प्रसंग अनेक वर्षापूर्वीचा असला तरी आजही त्याची आठवण अंगावर काटा आणते. त्यावेळी मी नुकताच शहरात येऊन कुरिअर एजन्सीचा व्यवसाय सुरू केला होता. व्यवसाय नवीन असल्यामुळे मोठे भांडवल खर्च झाले होते. त्यामुळे मी शहरापासून थोडेसे दूर पाटीलमळा असे नाव असलेल्या भागात अगदी कमी भाड्यात एक घर घेऊन कुटुंबासह राहू लागलो. माझा व्यवसाय हळूहळू व्यवस्थित सुरू झाला होता. कुटुंब देखील नवीन ठिकाणी स्थिर झालं होतं. रोज सकाळी ऑफिसला जायचं आणि संध्याकाळी घरी यायचं असा माझा दिनक्रम ठरला. थोडक्यात काय, आम्ही सर्वजण आनंदात होतो. सर्व काही सुरळीत चालू असताना एके रात्री मात्र जे काही घडलं त्यामुळे माझा आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला. अशाच एके दिवशी ऑफिसमध्ये काम खूप उशिरा संपणार होतं. त्यामुळे मी रात्री ऑफिसमध्येच थांबणार आहे असं घरी कळवलं. ऑफिसमध्ये काम सुरू होतं. तोच साधारण अकरा वाजण्याच्या सुमारास अचानक एक मोठा आवाज झाला आणि मागोमाग लगेच लाईट गेली. तेव्हा माझ्याकडे इन्व्हर्टर नव्हते. एम एस ई बीमध्ये कॉल करून चौकशी केल्यावर माझ्या एरियातील ट्रान्सफॉर्मर डेड झाल्याचं मला समजलं.
दुरुस्तीचं काम सकाळी उजेडातच होऊ शकणार होतं. अर्थात त्यामुळे ऑफिसमध्ये थांबून काहीही उपयोग नव्हता. म्हणून मी पटकन सर्व आवराआवर करून ऑफिसला टाळं लावून माझी होंडा स्प्लेंडर घेऊन घरी जायला निघालो. हा सर्व पसारा उरकून निघण्यात साधारण बारा वाजले होते. मी नेहमीच्याच रस्त्याने घराकडे जायला निघालो. माझे घर शहरापासून थोडं बाहेरच्या बाजूला असल्याने जाणारा रस्ता नेहमीच शांत असायचा. त्यात रात्रीचे बारा वाजून गेले होते. रस्त्याच्या दोन्हीही बाजूला घनदाट झाडी आणि मधून जाणारा एकाकी रस्ता. या रस्त्यावरून रात्री इतक्या उशिरा प्रवास करण्याची ही माझी पहिलीच वेळ. त्यात त्या रस्त्याविषयी बऱ्याच अफवा प्रचलित होत्या. लोकांच्या मते तो रस्ता भयानक, झपाटलेला होता. पण मी कधी अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हतो. त्यामुळे माझ्या मनात फक्त लवकरात लवकर घरी पोहोचायचे हाच विचार सुरू होता. मी हळूहळू पुढे जात होतो. त्या सुनसान रस्त्याच्या मध्यभागात मी पोहोचलो असेल आणि अचानक माझी गाडी गचके खात बंद पडली. सकाळीच दोनशे रुपयाचं पेट्रोल टाकलं होतं, त्यामुळे पेट्रोल संपले असेल ही शक्यताच नव्हती. मी बराच वेळ गाडीला किक मारून गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी काही सुरू व्हायचे नाव घेईना. प्लग, कार्बोरेटर सर्वच गोष्टी चेक करून पाहिल्या, पण काहीही उपयोग झाला नाही. अखेर मी गाडी स्टँडवर लावली आणि घरी कॉल करून सांगण्यासाठी मोबाईल बाहेर काढला. मोबाईलचं नेटवर्क गायब होतं. माझं घर आहे त्या ठिकाणापासून साधारण तीन एक किलोमीटर दूर होतं. नशिबाला शिव्या देऊन मी शेवटी गाडी ढकलत पुढे न्यायचं ठरवलं. मी हळूहळू गाडी ढकलत पुढे जात होतो. आजूबाजूचा परिसर इतका शांत होता का मला फक्त माझ्या पायाखालचा आणि गाडीच्या चाकांचा आवाज ऐकू येत होता. तोच अचानक मला कोणीतरी माझ्या मागे चालत असल्याचा आवाज आला. मी थांबून मागे वळून पाहिलं. रस्ता पूर्ण रिकामा.
भास झाला असेल असं स्वतःला समजावत मी पुढे चालू लागलो. पुन्हा थोडे अंतर पार केले असेल, अचानक आजूबाजूचे वातावरण बदलायला सुरुवात झाली. इतका वेळ बंद असणारा रातकिड्यांचा आवाज त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती देऊ लागला. मी मात्र चालणं सुरू ठेवत आजूबाजूचे निरीक्षण करत होतो. झाडांच्या सावल्यांनी जणू एक विचित्र खेळ सुरू केला होता. त्या अंधाराच्या गूढतेला त्या सावल्या अधोरेखित करत होत्या. या सर्व बदलांनी माझ्या मनात भीतीची हलकीशी ठिणगी पेटवली. मी तसा चालण्याचा वेग वाढवला, पण गाडी ढकलावी लागत असल्यामुळे हव्या तितक्या वेगाने चालणं शक्य होत नव्हतं. भूताखेताच्या बाबतीत नास्तिक असलो तरी भीती भल्या भल्यांना गार पाडते. त्यामुळे मी सुद्धा देवाचे नाव घेत पुढे जाण्याचा प्रयत्न करत होतो. काही अंतर गेल्यानंतर आजूबाजूच्या झाडांमध्ये हालचाल जाणवू लागली. गाडी ढकलून मला दमही लागला होता. मी थांबून मोठा श्वास घेतला आणि आजूबाजूच्या हालचालींचा अंदाज घेऊ लागलो. वारा पूर्णपणे बंद होता, तरी दाट झाडीतून फांद्या एकमेकांवर घासत असल्याचा आवाज येत होता. जणू कोणीतरी या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत आहे. पानांची सळसळ, फांद्यांचे घर्षण होत आहे असं जाणवत होतं, पण दिसत मात्र काहीच नव्हतं. आजूबाजूचं वातावरण जरा जास्तच गूढ आणि भेसूर वाटू लागलं. मी दम खात पुन्हा चालायला सुरुवात केली आणि त्याचवेळी वाऱ्याची एक थंडगार झुळूक अंगाला स्पर्श करून गेली. तिच्या नुसत्या स्पर्शाने माझ्या अंगावर सरसरून काटा उभा राहिला. त्या झुळुकेमध्ये काहीतरी वेगळेपणा जाणवत होता. एक गूढ धमकी असल्याचा भास होत होता. भीतीची थंड लहर सर्वांगामधून धावत गेली आणि काहीतरी अघटित घडणार याची जाणीव माझ्या सहाव्या इंद्रियाला झाली. त्यामुळे माझ्या चालण्याचा वेग अजूनच वाढला. आता काहीही करून मला लवकरात लवकर घर गाठायचं होतं.
मी अंगातील सर्व शक्ती वापरून वेगाने गाडी ढकलत चाललो. झाडांमधून येणारा आवाज वाढला. कोणीतरी एका झाडावरून वेगाने दुसऱ्या झाडावर उड्या मारत मारत माझ्याच बरोबर पुढे पुढे सरकत होतं. मी घाबऱ्या नजरेने सगळीकडे शोध घेऊ लागलो. तेव्हा अचानक समोर जमिनीवर काहीतरी झाडावरून पडल्याचा आवाज झाला. आवाज ऐकून मी जागेवरच थबकलो. समोरच्या दिशेला बारकाईने पाहत अंदाज घेण्याचा प्रयत्न करू लागलो. तेव्हा मला एक आकृती दिसली. समोर काही अंतरावर उजव्या हाताला असलेल्या एका झाडामागून ती सावली वाकून माझ्याकडेच पाहत होती. तिचा रंग पूर्ण काळा होता, काळ्यापेक्षाही काळा. जणू त्या अंधाराला जीव मिळाला होता. गडद अशा अंधारातही तो काळा ठिपका उठून दिसत होता. पण त्याचं शरीर ते मात्र विचित्र होतं. झाडांच्या असंख्य लहान लहान मुळ्यांनी गुंफलेलं, जिवंत आणि हलणारं असं काहीतरी. त्यात सर्वात जास्त भयानक होते ते त्याचे पांढरे शुभ्र डोळे, जे विचित्रपणे चमकत होते. मी पुन्हा एकदा हळूहळू तिला खालून वरपर्यंत न्याहाळत तिच्या डोळ्यात पाहिलं आणि माझ्या काळजाचा ठोका चुकला. त्या डोळ्यांमध्ये फक्त पांढरी चकाकी नाही, तर जीवघेणा पोकळपणा जाणवला. वातावरण अचानक अधिक थंड झालं. माझ्या त्वचेवर शहारा आला. पूर्ण अंग थरथर कापू लागलं. पायांनी तिथं थांबायला पूर्ण नकार दिला. तशी त्या सावलीने हळूच जागा सोडली. सरळ ताठ उभी राहत माझ्या दिशेने येऊ लागली. तिच्या चालण्याने जमिनीत निर्माण होणारा कंप मला माझ्या पायाला जाणवत होता. डोळ्यासमोर मृत्यू नाचू लागला होता. माझी विचार करण्याची क्षमता पूर्ण गोठली. ती थोड्याच वेळात आपल्या जवळ येणार आणि त्यानंतर एक क्रूर अंत. पण नक्की कसा? कदाचित ती तिच्या शरीरातून निघालेल्या बारीक बारीक मुळ्या आपल्या शरीराला टोचणार आणि आपलं सर्व रक्त शोषून घेणार, किंवा तिच्या तोंडात तीक्ष्ण दात असतील आणि मुळ्यांसारख्या हाताला तीक्ष्ण नखं असली तर?
ती त्या नखांनी जिवंत असतानाच आपलं पोट फाडणार आणि एक एक अवयव बाहेर काढून आपल्या डोळ्यासमोर कचाकच चावून खाणार. नक्की कसं असेल ते मरण? हे सारे विचार माझ्या डोक्यात घुमू लागले. अचानक माझ्या दृष्टीसमोर ते चित्र उभं ठाकलं. पूर्ण शरीराचा थरकाप उडाला आणि त्यामुळे माझी मोटारसायकलच्या हँडलवर असलेली हाताची पकड सुटली. मोटारसायकल जोरात खाली आदळली. एक आवाज झाला. तो आवाज माझ्या बुद्धीवर पसरलेला भीतीचा प्रभाव कमी करून गेला. बुद्धी काम करू लागली. मोहन, जीव वाचवायचा असेल तर तुला या क्षणी इथून पळावे लागेल. पळ, पळ मोहन, पळ. अजूनही वेळ गेली नाही. माझ्या अंतर्मनात एक आवाज घुमला. त्या आवाजाने मनात एकच गोंधळ माजला. मी पुन्हा एकदा त्या आकृतीकडे पाहिलं. ती अजूनही माझ्या दिशेने येत होती आणि तिच्या घशातून भेसूर अशी गुरगुर ऐकू येत होती. तिच्या घशामधून येणाऱ्या आवाजात कित्येक जणांच्या मन हेलावणाऱ्या हाका किंचाळ्या होत्या. त्या क्षणी पळ, पळ मोहन, पळ, पुन्हा एकदा अंतर्मनात आवाज घुमला. मी जर तिच्या हाती लागलो तर माझ्या अंतर्मनाचा आवाज तिच्या घशातून येणाऱ्या किंकाळ्यांमध्ये सामील होणार याची मला खात्री पटली आणि मी वेगाने वळून मागच्या दिशेला पळायला सुरुवात केली. मी जीवाच्या आकांताने धावत होतो. माझी मोटारसायकल तिथेच जागेवर पडली. मला त्यावेळी मोटारसायकलपेक्षा जीव महत्त्वाचा होता. मी वेगाने धावत सुटलो. पळता पळता मागे वळून पाहत होतो. माझ्या इतक्याच वेगाने ती आकृती एखाद्या श्वापदासारखी ओनवी होऊन उड्या मारत, तर कधी माणसाप्रमाणे दोन्हीही पायांवर पळत माझ्याच मागे येत होती. कितीतरी वेळ मी सलग धावतच होतो. पोटऱ्यांमध्ये पेटके येऊ लागले. आता माझ्या पायांमधील ताकद संपत आली आहे हे मला जाणवले. पण रस्ता काही संपण्याचं नाव घेत नव्हता. मी नक्कीच कोणत्या तरी मायाजालात अडकलो होतो. जसा वेळ जात होता तसं त्या आकृतीमधील आणि माझ्यामधील अंतर कमी होत होतं.
मी घामाने पूर्ण ओलाचिंब झालो आणि धापा टाकत जीवाचे रान करून प्राण वाचवण्यासाठी धावत राहिलो. पळताना परत एकदा मागे वळून पाहिलं आणि ते दृश्य पाहून हृदयाचा ठोका चुकला. बर्फा इतका थंड वाऱ्याचा झोत अंगावरून सरकून गेल्यासारखं वाटलं. ती भयान आकृती माझ्या खूप जवळ आली होती. तिचा तो भयानक भीतीदायक स्वर मला गिळण्यासाठी पुढे सरकत होता. ती पाशवी आकृती अगदी माझ्या जवळ येऊन उभी राहिली. मी जीवाच्या आकांताने पुढे पाहत धावतच होतो. अचानक समोरच्या दिशेला अगदी टोकाला एका विशालकाय वृक्षाखाली उभी असलेली अजून एक आकृती मला दिसली. कुतूहल आणि भीती असे संमिश्र भाव मनात उत्पन्न झाले. धावण्याच्या वेगात कोणताही कसूर न पडू देता मी डोळे मोठे करत धावता धावता त्या आकृतीला निरखू लागलो. झाड जसं जवळ येऊ लागलं तशी ती आकृती स्पष्ट दिसू लागली. तो नक्कीच देवाचार असणार, कारण अनेक आध्यात्मिक आणि भयकथांमध्ये मी देवाचाराविषयी वाचलं होतं. एक राखणदार ज्याच्या अंगात दिव्य शक्ती असते, तो कित्येक हजारो वर्षापासून सर्वसामान्य माणसांना अशा अघोरी शक्तीपासून वाचवण्यासाठी कायम सज्ज असतो. मी त्याच्या दिशेने धावण्याचा वेग अजून वाढवला आणि थोड्याच वेळात मला ती व्यक्ती स्पष्ट दिसू लागली. चांगला धिप्पाड देह, सात फूट उंचीचे आजोबा होते ते. डोक्यावर गुलाबी फेटा, अंगात पांढरा शुभ्र कुर्ता आणि पांढरं धोतर. त्या कपड्यांमधून जणू काही पांढरा प्रकाशच बाहेर पडत होता. मी पळतच त्यांना वरपासून खालपर्यंत न्याहाळले. त्यांच्या पायात कोल्हापुरी चपला आणि हातात चांगली आठ एक फूट लांब काठी. ती काठी जमिनीवर हळूहळू आदळत होती, त्यामुळे तिला बांधलेल्या घुंगरांचा आवाज येत होता. त्या मंजूळ आवाजाने वातावरण अगदी भारावून गेलं. मी जसजसा त्यांच्या जवळ जात होतो तशी घुंगरांच्या आवाजाची तीव्रता वाढू लागली. त्यामुळे की काय, पण माझ्या मागून येणाऱ्या आकृतीचा संताप देखील वाढू लागला. गुरगुर, डरकाळी, घशातील घरघर असे संमिश्र आवाज ऐकू येऊ लागले, ते पण माझ्या अगदी जवळून.
मी शेवटचे एकदा मागे वळून पाहिले तेव्हा ती आकृती माझ्यापासून फक्त दोन हाताच्या अंतरावर होती आणि समोर काही अवघ्या फुटाच्या अंतरावर माझा तारणहार. एक शेवटचा प्रयत्न आणि सुटका. पण तेवढ्यात थंडगार स्पर्शाने शरीरात झिंझिण्या आल्या. पाठीवर काहीतरी धारदार खोल ओरखडा काढत खाली सरकलं आणि एक प्रचंड वेदना पाठीकडून सर्वांगात धावली. संपले सर्व. मनात विचार आला. शेवटचा प्रयत्न म्हणून मी उरली सुरलेली ताकद एकवटून त्या आजोबांच्या दिशेने धावलो आणि अखेरच्या क्षणी लोटांगण घालत त्यांच्या पायाशी स्वतःला झोकून दिलं. त्यांचा स्पर्श होताच मला चहूबाजूला एक प्रखर प्रकाश जाणवला आणि माझ्या मागे येत असलेली ती काळोखी आकृती त्या तेजस्वी प्रकाशाचा स्पर्श होताच मागच्या अंधारात कुठेतरी गायब झाली. मी हात जोडून आजोबांच्या पायावर डोकं टेकवलं. त्या क्षणी भीती, वेदना आणि प्रचंड थकव्याने माझे शरीर शिथिल झाले. पुढच्या काही क्षणात माझी शुद्ध हरपली. मला शुद्ध आली तेव्हा मी एका विशालकाय वडाच्या झाडाखाली होतो. पूर्वेकडून सूर्य नुकताच उगवत होता. माझ्या आजूबाजूला लोकांचा घोळका होता. त्यांची माझ्याकडे पाहून सुरू असलेली अस्पष्ट बडबड ऐकून मी कसाबसा उठून बसलो. तेव्हा त्यातील एक वृद्ध आजोबा माझ्या जवळ आले. ते मला ओळखत असावे. तू कुरिअरवाला मोहन आहेस ना, त्या पाटील मळ्यात राहतो तो? अरे, आम्ही बराच वेळापासून तुला उठवण्याचा प्रयत्न करतोय. बरं झालं शुद्धीवर आलास. काय झालं होतं तुला? तुझी गाडी पण सापडलीये, पण ती थेट दीड किलोमीटर मागे रस्त्याच्या मध्यभागी पडली होती. तुझी गाडी घेऊन एकाला तुझ्या घरी पाठवलंय, आजोबांनी सांगितलं. बाबा, माझी गाडी चालू झाली का पण? रात्री मी कितीतरी प्रयत्न केले पण काही केल्या गाडी चालू होईना, मी आश्चर्याने म्हणालो. आजोबांबरोबर अजून काही लोक माझ्या शेजारी गोळा झाले. मी त्यांना माझ्या रात्रीच्या अनुभवाबद्दल सांगितलं तेव्हा त्यांनी फक्त एवढंच सांगितलं, या रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या अनेकांना असे अनुभव आलेत. इथून पुढे परत अशा अपरात्रीच्या वेळी या रस्त्याने जाऊ नकोस.
थोड्याच वेळात घरून माझी बायको आणि लहान भाऊ आला. मी नको म्हणत असताना सुद्धा त्या आजोबांनी माझ्याबरोबर घडलेला प्रसंग माझ्या बायकोला आणि भावाला सांगितला आणि त्याचबरोबर मी ज्या वडाच्या झाडाखाली बेशुद्ध पडलो होतो त्या झाडाखाली आजच गोडाच्या जेवणाचा नैवेद्य आणून ठेवायला सांगितलं. आजोबा, तुम्ही सांगितला तो नैवेद्य कशासाठी? मी विचारलं. त्यावर आजोबा म्हणाले, बाळा, आता आपण ज्या वडाखाली उभे आहोत ही जागा या गावच्या राखणदाराची आहे. त्याच्याच कृपेमुळे तू काल रात्री एवढ्या मोठ्या संकटातून वाचलास. बायकोने त्यांनी सांगितल्याप्रमाणे करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी गेल्यानंतर बायकोने मला बळजबरीने आंघोळ करायला सांगितली, कारण तिला लगेचच नैवेद्य ठेवण्यासाठी जायचं होतं. ती मला आंघोळीला पाठवून स्वयंपाकघरात शिरली. मी बाथरूममध्ये आलो. अंग चांगलंच शिनलं होतं. शर्ट काढला आणि गरम गरम पाणी अंगावर ओतलं. तोच पाठीवर एकच आग झाल्यासारखी वाटली. मी बाहेर येऊन आरशात पाठ पाहिली. थेट वरच्या टोकापासून अर्ध्या पाठीपर्यंत एखाद्या वेताच्या काठीने वार केला असावा अशी लालबुंद रेष ओढली गेली होती, जिला कित्येक ठिकाणी छोटे छोटे फाटे फुटले होते. हे सर्व पाहून मी नखशिखांत शहारलो. त्यानंतर त्या आजोबांनी जे सांगितलं त्याप्रमाणे आम्ही त्या वडाच्या जागेवर जाऊन नैवेद्य दाखवला आणि त्या जागेला मनोभावे डोकं टेकवून नमस्कार केला. त्या अदृश्य चांगल्या शक्तीचं मनोमन आभार मानलं. त्यानंतर बायकोच्या आग्रहाखातर मी गावातील स्वामींच्या मठात जाऊन पोथी वाचन सुरू केलं. नित्यनेमाने पोथी वाचन करू लागलो. हळूहळू माझ्या पाठीवरील तो ओरखडा पूर्णपणे नाहीसा झाला आणि त्यानंतर पुन्हा कधीच मला त्या प्रकारचा कोणताही अनुभव आला नाही. पण आजही कधीकधी मनात विचार येतो, जर तो राखणदार अस्तित्वात नसता तर? प्रत्येक वेळी फक्त विचारानेच डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत एक भीतीची लाट उसळून जाते.
मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा satya anubhav, नवा थरार.